ब्लाऊज शिवलेला आहे. बघा शोल्डर कशा प्रकारे उतरू नये यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं, खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्या तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की ब्लाऊजचं शोल्डर कशामुळे उतरत असते, म्हणजे काय चूक होते त्याच्यामुळे आपलं शोल्डर उतरतं, किंवा एखाद्या ब्लाऊजचं पहिले शोल्डर उतरत असेल आणि आता आपल्याला हा शिवायचा याचं उतरू नये यासाठी आपल्याला काय काय करावं लागते हे तुम्ही पहा. मी तुम्हाला लाईव्ह दाखवते कशा प्रकारे शोल्डर उतरू नये यासाठी काय काय काळजी घ्यावी लागते. तर चला तर मग मी आता तुम्हाला दाखवते. आता इथं मशीनचा आणि रस्त्याचा आवाज येतो म्हणून मी म्यूट करणार आहे, पण तरी तुम्हाला व्यवस्थित मी हाताच्या इशाऱ्याने दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्याला काय काय टिप्स फॉलो करायचे आहेत ते. चला मग सुरुवात करूयात. बघा आता मी इथं पूर्ण ब्लाऊज स्टिच केलेला आहे, समोरचा भाग आणि मागचा भाग दोन्ही स्टिच केलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचंय की शोल्डर उतरू नये यासाठी काय काय करायचं हे आपण पाहूयात. तर इथं काय केलेलं आहे, मी कटोरीचा हा जो आकार आहे तो आकार मी असा कमी प्रमाणात घेतलेला आहे, ज्यामुळे की हे जर जास्त जर झालं तर मग असा डीप गोल असा कट करून घ्यावा लागतं, त्यामुळे पण आपलं असं शोल्डर अशा प्रकारे उतरू शकतं, म्हणून मी हा भाग थोडासा कमी कट करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला शोल्डर जोडायचा आहे, तर शोल्डर जोडते वेळेस काय करावं लागेल हे आता आपण पाहणार आहोत की जेणेकरून आपलं शोल्डर उतरणार नाही. तर पहा आता इथं मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपल्याला इथं शोल्डर जोडायचं आहे ते. आता इथे बघा मी काय केलंय, गळ्याची जी बाजू आहे थोडीशी जास्त शिलाईमध्ये धरली आणि शोल्डरची बाजू आहे ते कमी धरलेले आहे, जेणेकरून आपला गळ्याचा भाग थोडासा कमी होईल आणि शोल्डरचा भाग जास्त होईल, म्हणून मी हे गळ्याचा भाग जास्त शिलाईमध्ये धरलेला आहे आणि शोल्डरचा कमी धरलेला आहे. तर आता आपल्याला हे असं जोडून घ्यायचं आहे.
आता काय करायचं आहे, आपल्याला पायपिंग करायची आहे. तर ज्या कस्टमरचं तुमचं ब्लाऊज उतरतंय त्या कस्टमरला तुम्ही सरळ पट्टीची पायपिंग अजिबात करायची नाही. त्याला काय करायचं, क्रॉसच पट्टी घ्यायची आणि मगच तिरकस पट्टी घेऊनच मग पायपिंग करायची, जेणेकरून आपल्याला पायपिंग करते वेळेस थोडासा गळा जो शोल्डर उतरतो तो आपल्याला थोडासा असं ताणून ॲडजस्ट करता येतं. म्हणून आपल्याला तिरकस पट्टीचीच पायपिंग करायची आहे. आता मी ही तिरकस पट्टी कट केलेली आहे आणि ही एक साईड फोल्ड करून घेतलेली आहे. आता ही दुसरी जी बाजू आहे तिथे मला आता हे गळा जोडायचा आहे. तर मग काय करायचं, आता बघा गळा जोडते वेळेस आता इथं थोडंसं व्यवस्थित बघून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की शोल्डर उतरणार नाही. यासाठी आता हे गळ्याची पट्टी आपल्याला किती महत्त्वाची आहे ती आपल्याला बघायची आहे. बघा इथं काय केलेलं आहे मी, जे शोल्डर आहे आपण जोडतोय तर त्या शोल्डरच्या वरती एक 2 इंच 3 इंचाच्या अंतरावरती आणि खाली पण 3 इंचाच्या अंतरावरती ही जी गळ्याची पट्टी आहे ती अशी ताणून धरलेली आहे, जेणेकरून आपल्याला गळा जोडते वेळेस पायपिंग करते वेळेस थोडासा असा गळ्याचा आकार कमी होऊन जाईल आणि तो शोल्डर उतरणार नाही.
आता इथं आपल्याला काय करायचंय, आता ब्लाऊजची आपल्याला फिटिंग करायची. तर फिटिंग करते वेळेस काय करायचं, चारही बाजू आपल्या एकसारख्या झाल्या पाहिजे, त्यासाठी आपल्याला ही कटिंग करून घ्यायची आहे व्यवस्थित, जेणेकरून आपलं शोल्डर उतरणार नाही.
बघा आता इथं मी शोल्डर जोडते वेळेस काय केलं, शोल्डरला इथे गळ्याला थोडीशी जास्त शिलाई घेतली आणि इथं कमी घेतली, म्हणून थोडंसं असं उंच भाग दिसतो. आणि त्यानंतर बाही जोडते वेळेस बाहीचा मध्य काढून बाही जोडली, म्हणजे आपली बाही समोरच्या भागाला जास्त किंवा मागच्या भागाला कमी किंवा मागच्या भागाला जास्त किंवा समोरच्या भागाला कमी होणार नाही, त्याची काळजी घेतली. म्हणजे जर समोर झाली तर ब्लाऊज समोर सरकतो आणि असा उतरतो, आणि मागे झाली तर मग तो पूर्णच ब्लाऊज असा मागे ओढला जातो. म्हणून बाहीचा कधी पण मध्य काढूनच बाही जोडायची. आता इकडे थोडा थोडा भाग उरलेला आहे तर तो आपण असा फिटिंगमध्ये ॲडजस्ट करून कट करून घेऊ शकतो, किंवा जर जास्तच मोठ्या मापाचा ब्लाऊज असेल तर तुम्ही त्याला जॉईंट लावून म्हणजे जोड लावून बाहीला इथं जोड लावून ॲडजस्ट पण करून घेऊ शकता. आता इथं कमी मापाचा ब्लाऊज आहे म्हणून मी थोडंसं 2 इंच शिलाई मार्जिन असल्यामुळे थोडंसं आता हे इथं कटिंग करून घेते आणि फिटिंग करून दाखवते तुम्हाला.
आता इथं मी मापाच्या ब्लाऊजनुसार माप घेतलेलं आहे कमरेचं. तर आता इथं बघा फोल्ड करून 4 इंच उरलेला आहे, म्हणजे आपल्याला इथं आता अशी 4 फोल्ड होणार, दोन्ही बाजूला 2 फोल्ड म्हणून. तर 2 इंच आता आपल्याला इथं खालच्या साईडला कमरेची फिटिंग घ्यायची. आता ही पहिली फिटिंग झाली. त्यानंतर काय करायचं माहिती आहे का, आता हे ब्लाऊज आता पहिली फिनिशिंग लाईन दिलेली आहे. आता इथं काय करायचं, इथं माप टाकायचं, आपण जेवढं माप घेतलेलं असतं तेवढं माप टाकायचं. आता इथं 8 इंचावर माप आहे माझं, तर इथं 8 इंचावर माप घ्यायचं. आणि त्यानंतर मी काय करते, इथं बाहीचं दंडघेर घेण्यापेक्षा डायरेक्ट बाहीचं मापाच्या बाहीनुसार माप घ्यायचं आणि मगच फिटिंग करायला घ्यायचं. आता इथं एवढं बाहीचं माप होतंय. मग काय करायचं, आता हे अशा प्रकारे फिटिंग होणार आपली. इथं 2 इंच आणि हे माप असं, आणि इथं हा भाग असा आपला आता फिटिंगमध्ये जाणार.
बघा मैत्रिणींनो, मी पूर्ण तुम्हाला ब्लाऊज शिवून दाखवलेला आहे की आपण शोल्डर जोडते वेळेस आपल्याला काय काय काळजी घ्यावी लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, म्हणजे असेच लाईव्ह नवनवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.